OS news, प्रवास सत्याचा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, आज ज्यांचा सत्कार आहे असे या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे आणि ज्यांच्यामुळं खासदार झाले असे आमचे शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख रावसाहेबजी खेवरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, शिर्डीचे माजी विश्वस्त सचिन भाऊ कोते, व्यासपीठावरील आमचे माजी जिल्हा प्रमुख सुहासराव वाडणे, विधानसभा संघटक संपर्क प्रमुख कुमठेकर साहेब आणि या ठिकाणी जमलेले सर्व सेनेचे पदाधिकारी, आज या ठिकाणी शिवसैनिकाला उमेदवारी मिळावी आणि ती काय मिळावी, राजेंद्र पिपाडा या व्यक्तीसाठी मी वैयक्तिक शशिकांत गाड्यांनी आम्हाला बोलावलं की नाना उद्या सकाळी 11 वाजता सेना भवनमध्ये ये. त्यापूर्वी आम्ही तिघांनी इंटरव्ह्यू दिला होता, राजेंद्र पठारे, मी आणि अनिल भांगरे यांनी रंग शारदेला. तर त्या रंग शारदेच्या इंटरव्ह्यू मध्ये दीपक सावंत आणि जोशी साहेबांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला माझावाला. त्यावेळेस मी त्यांना म्हणलो होतो का साहेब, विखेंना दोनच माणसं पाडू शकतात. तर त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी आम्हाला तिघांना सांगितलं, तुमची काय किती खर्च करणार? आता त्यावेळेस मी सहज बोलून म्हणलं 30-40 लाख रुपये खर्च करू शकतो. त्यावेळेस आपली परिस्थिती चांगली होती, आपल्याला माहिती आहे. अरे म्हणे तुम्हाला माहिती आहे का विखेंचा एका दिवसाचा प्रचाराचा खर्च किती आहे? म्हणलं मला काय माहित नाही, पण असेल म्हणलं 30-40 लाख रुपये. मग तुम्ही कवर पुढे पडणार? म्हणला बघा, विखेंना दोनच माणसं पाडू शकतात, एक ते विखेपेक्षा खूप पैसेवाला किंवा एक सामान्य शिवसैनिक. हे दीपक सावंत आणि जोशीच्या समोर ठाम ठणकावून सांगणारा नाना बावकी, तरी त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली नाही. आम्हाला शेवटच्या दिवशी माझे तालुका प्रमुख असताना त्यावेळेस काळे सर आमचे जिल्हा प्रमुख होते. काळे सरांचा फोन आला, मग नाना उद्या सकाळी सेना भवनला हजर आहे. आणि मग आम्ही तिथे गेलो तर माझ्या पहिले पिपाडा त्या ठिकाणी गेटवर हजर.
आणि मग पिपाडांना मी बोललो, नाना माझंच नाव पुढे कर म्हणे. अरे म्हणलं आता बाबा तुझंच नाव पुढे करायचं आहे, कारण आम्हाला तर नाही म्हणले आणि आम्हाला विखेचा विरोध करायचा आहे, मग तुझ्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. तर मी त्या ठिकाणी उद्धव साहेबाच्या मीटिंगमध्ये स्वतः पिपाडांचं नाव चा आग्रह धरला, पण त्यानंतर त्या पिपाडांना उमेदवारी मिळाली. पिपाडांबरोबर मी फिरलो पण कोणत्याही एका सभेमध्ये राजेंद्र पिपाडाने असं बोललं नाही की नाना बावकेमुळे मला उमेदवारी मिळाली. म्हणजे हे दुर्दैव आहे का एका सच्च्या कार्यकर्त्यांनी का विखेंना विरोध करायचा म्हणून मी पिपाडाचं नाव पुढे केलं. आज अशी कंडिशन आहे नाना का आज आमच्यामध्ये दोन माणसं असे आहे का ते हे उमेदवारी करायला या शिर्डी मतदारसंघातले सक्षम, एक सचिन कोते आणि एक संजय आप्पा शिंदे, काही खूप कष्ट झाल्या आणि त्यांच्यावर मी खाल्ले, पण मला इच्छा नाही, पण या दोन जणांची इच्छा आहे तर त्यांची इच्छा तुम्ही पुरी करावी. हे उमेदवार जर झाले तर सामान्य शिवसैनिक पायाची भिंगरी करील, या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिक रात्रीचा दिवस करेल. आज सचिन कोते ट्रस्टी झाला, मी काही वेळेस त्याला रात्री 2-2 वाजता फोन केले, सचिन अरे काय दवाखान्यात असा असा प्रॉब्लेम आहे. सचिनने रात्री 2-2 वाजता सुपर हॉस्पिटलला फोन लावले. म्हणजे एक तळमळीचा कार्यकर्ता. मी तरी दोनदा पक्ष सोडून गेलो, परत आलो. मी माझा दुर्दैव मी कबूल करतो, पण मी का पक्ष सोडून गेलो त्याचं कारण आज सांगतो का माझा एवढा चांगला काम होतं का माझ्या काळामध्ये राजेंद्र पिपाडांना या गणेश परिसरातून 13,000 मताचं लीड भेटलं आणि असं असताना देखील मला तालुका प्रमुख जाऊन काढलं. कमलाकर कोते तालुका प्रमुख झाले आणि झाले तर मी माझं काय म्हणून जाऊ दे झाले, पण कमलाकर कोतेनी साकुरी माझ्या गावामध्ये मिटिंग ठेवली आणि माझ्या घरापासून अवघ्या 100 मीटरचं अंतर नाही त्या ठिकाणी मिटिंग ठेवली, मला त्या मिटिंगचं निमंत्रण दिलं नाही. किती वाईट वाटलं असेल. ज्या दिवशी आम्ही मनसेमध्ये गेलो होतो त्या दिवशी मी, माझी बायको आणि माझी दोन मुलं रात्रभर रडलो होतो. आम्हाला स्वतःला एवढं वाईट वाटलं. पक्षामध्ये एक निष्ठावंत कार्यकर्त्याला कधी डावलायचं नसतं. का ज्याने आयुष्याची होळी केली या सगळ्या कार्यकर्त्याला माहिती आहे, एक सचिन कोतेला माहिती आहे, संजू आप्पाला माहिती आहे आम्ही आमच्या खिशातून किती सत्यनारायण केलेला आहे. तेव्हा माझी कळकळीची विनंती की बाहेरचा माणूस आम्हाला लगेच चालणार नाही. खासदार साहेबाला टणकून सांगतो, तेवढं नानांना टणकून सांगतो. तर या ठिकाणी आम्हाला शिवसेनेचा तळागाळातला कार्यकर्ता पाहिजे, कोणी बाहेरचा. आता ती गोगरेबाई म्हणतात तिकडून आहे ना, ते एक दिवस मी आता 2 महिन्यापूर्वी गोगरेबाईला फोन लावला होता, म्हणलं ताई तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची, कारण ते शिवपार्वती तिथे भेटली मला, ती म्हणते माझं सगळं काही निर्णय बाळासाहेब थोरात घेतील. म्हणजे उद्या जरी त्यांचे काय काँग्रेसला उमेदवारी घेतली तर आपल्याला कोणी विचारणार आहे का? तुम्ही आहे विचार करा. दरवेळेस बाहेरचा उमेदवार, पिपाडा आले गेले, अभय शेळके आले गेले, विखे आले गेले, कशासाठी हे लोकांचे? तर मग 5 वर्ष का आम्ही नुसते आंदोलन करायचे, तिथे चादरीत उचलायच्या, झेंडे लावायचे, स्वतःच्या घरात घालून सत्यनारायण करायचा. कोणी सांगितलं?
या ठिकाणी बाहेरचा उमेदवार आम्हाला चालणार नाही म्हणजे नाही, एवढंच मी बोलतो, जास्त बोलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वच पदाधिकारी, कुलकर्णी, त्यांची नावं राहिली असतील ते मला माफ करतील. सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वांनी आज या ठिकाणी सत्काराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. 2 महिन्यापूर्वी या लोकसभेच्या सर्वोच्च व्यासपीठावर मला निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, इथे बसलेले, न बसलेले, न आलेले सर्वच, त्याचप्रमाणे या तालुक्यातील सर्वच मतदार, अनेक हितचिंतक, अनेकांनी ज्या पद्धतीने मला निवडून दिलं, मत मिळवून दिली, त्या सर्वांचे मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. माझा झालेला हा विजय आपल्या सर्वांच्या चरणावर ठेवतो. आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन 2009 ते 14 या ठिकाणी मी पहिल्यांदा निवडून आलो होतो. तोच आपला माणूस आपल्यासाठी हीच भूमिका घेऊन मी आजही याच भावनेनं, याच निष्ठेनं आपल्यासमोर उभा आहे आणि निवडून आलेल्या दिवसापासून त्याच भावनेनं क्षणाक्षणाला त्याच पद्धतीनं काम करतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे खूप अनेक वक्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची साधक बाधक चर्चा केली. प्रत्येकाचं म्हणणं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे, मी चूक की बरोबर म्हणणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र खरी की आपल्याला या दृष्टीनं खऱ्या अर्थानं विचार मंथन करण्याची गरज आहे, चिंतन करण्याची गरज आहे. जे झालं त्याचं मी काही उघडीत असणार नाही, परंतु आपल्याला सर्वांना, माझ्यासह सर्वांनाच आपण याच्यावर चिंतन, विचार, मंथन करण्याची गरज आहे. खरं म्हणजे या देशामध्ये जे सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार, स्थिर सरकार होतं, हे सरकार या देशामध्ये इंडिया आघाडीकडून नष्ट करायचा जो प्रयोग आणि प्रयत्न झाला, तो प्रयोग खऱ्या अर्थानं यशस्वी झालेला आहे. खरं म्हटलं तर आज या देशामध्ये सरकार पाय उतार झालेला आहे, परंतु सत्तेचा केलेला गैरवापर, प्रचंड पैशाचा केलेला गैरवापर, शासकीय प्रचंड असा हस्तक्षेप यामुळे हे सरकार खऱ्या अर्थानं आज जगलेलं आहे, जगलेलं नाही, उड्या घेऊन उभं आहे. ज्या पद्धतीनं आज संख्याबळ जर पाहिलं, त्यांचे आलेले खासदार आणि इंडिया आघाडीचे आलेले खासदार यामध्ये आपल्याला असं चित्र दिसेल की 79 खासदार या देशामध्ये 1000 मताच्या आतले आलेले आहेत. कित्येक खासदार असे आहेत की जे निवडून आलेच नाही, पण त्यांना निवडणुकीमध्ये डिक्लेअर केले गेलेलं आहे. मुंबईचे आपले कीर्तिकर खासदार असतील, असे देशामध्ये युपीमध्ये अनेक उदाहरणं आहेत. अनेक ठिकाणी सांगितलं गेलं आणि निवडून आणायचं काम झालं. अनेक प्रयोग झालेले आहेत. आणि म्हणून खरं हे सरकार जरी सत्तेमध्ये दिसत असलं तर जनतेच्या मनात हे सरकार नाही, जनतेच्या मतावर निवडून आलेलं सरकार नाही, हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो. त्याचं कारणच असं आहे की सर्व मताची जर टक्केवारी पाहिली, परिस्थिती पाहिली, स्थिती पाहिली, आज देखील दोन इतर पक्षांच्या सहानुभूतीवर हे सरकार आज उभं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं एक समजा पद्धतीनं हे सरकार ज्या पद्धतीनं ज्या वाटचाल करत होतं त्याला मात्र आता तिलांजली बसलेली आहे. मग ते अनेक गोष्टी असतील, घटनेच्या संबंधानं असतील, कामकाजाच्या संबंधाने असतील. आता विरोधकांचं ऐकल्याशिवाय या देशाच्या पंतप्रधानांना जमत नाही आणि त्यांचा सल्ला घेऊन कारभार करावा लागतो आहे. ही खऱ्या अर्थानं पुढच्या वाटचालीची यशाची खरी सुरुवात आहे. आणि म्हणून येऊ घातलेल्या या विधानसभाच्या निवडणुका देखील फार महत्वाच्या आहेत. या निवडणुकांमध्ये देखील ज्या पद्धतीचं वर्तन महाविकास आघाडीतल्या पक्षांचं असेल, कार्यकर्त्यांचं असेल, नेत्यांचं असेल, ते वर्तन मात्र आता आपल्याला दुरुस्त करण्याची वेळ आलेली आहे. तरच आपल्याला राज्यामध्ये खऱ्या अर्थानं सत्ता मिळेल. इथे मध्ये प्रत्येक जो तुम्ही ठरवाल पक्ष सांगेल त्याला निवडून 100% आणू. कोण होईल, कोणाला तिकीट मिळेल, आपण म्हणतोय ते बरोबर आहे की तुम्ही जे म्हणाल त्याशीच सहमत असणार आहे. शेवट शेवटाचाच लागू, पण तशी ताकद आपल्याला निर्माण करण्याची गरज आहे. म्हणजे आपले सभासद किती आहेत, आपले कार्यकर्ते किती आहेत, आपली शक्ती किती आहे, याचा विचार पक्ष करणार आहे. त्याची माहिती तर आता परवा घेऊन गेलेलीच आहे.
सावंत साहेब आले आणि ते माहिती घेऊन त्यासाठीच आलेले आहेत. पण आता त्यावर आम्हाला सांगता आलं पाहिजे पुढच्या पंधरवाड्यात, महिन्यात, ही आमची शक्ती नव्यानं निर्माण झालेली आहे आणि आम्ही हे करू शकतो, करून दाखवू शकतो. आणि या दृष्टीनं खूप लोक उत्सुक आहेत, आपल्याकडे यायला देखील तयार आहेत, त्यांना देखील आणायचं काम करू. आणि मला देखील जसं या ठिकाणी आभार मानले जाईल त्या तसं मला प्रत्येक गावात जाऊन पण आभार मानायचे. तुम्ही फक्त चला पुढे, मी येतो त्या गावात किंवा तुमच्यावर गावात येतो, माझा आभार दौरा होईल आणि आपला हा मोहिमेचा कार्यक्रमही चालू राहील. अशा.